पारनेर तालुक्यातील धोत्रे येथील गावामध्ये गेल्या दीड महिन्यांपासून दुष्काळामुळे सर्व ग्रामस्थ पाणी टंचाईला सामोरे जात आहेत. सदर ग्रामपंचायतीनं पाण्याविषयी गाव पातळीवरती कुठल्याही प्रकारची जबाबदारी घेतली नाहीये किंवा गावासाठी एखादा टँकर देखील मंजूर केला नाहीये. त्यामुळे येत्या तीन दिवसामध्ये टँकर सुरू न झाल्यास आणि रोजगार हमीची जी कामं पंधरा दिवसांपासून बंद आहेत ती सुरू करावी, तसेच तीनशे ते चारशे मजुरांना रोजगार भत्ता मिळवून द्यावा या मागण्या पूर्ण न झाल्यास गुरुवारी चार एप्रिल रोजी तहसील कार्यालय पारनेर इथे गावामधील ग्रामस्थ उपोषणाला बसणार आहेत, अशी माहिती ग्रामपंचायत सदस्य राजू हरिभाऊ रोडे, जालिंदर पांडुरंग भांड आणि दीपक रोडे, दत्तात्रय भांड, पिराजी रोकडे, गणेश भांड, सुभाष भांड, गुजाबापू भांड यांनी दिली आहे. याबाबत धोत्रे गावाचे सरपंच बाबासाहेब सासवडे यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आम्ही पाण्यासाठी टँकरची मागणी केली आहे आणि लवकरात लवकर धोत्रे गावाला टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येणार आहे.
नात्यानं माझी शंभर टक्के जबाबदारी आहे. गावच्या गाव गावामध्ये दुष्काळ, भीषण अशी दुष्काळाची परिस्थिती आहे. त्यासंबंधी आता जे काही तक्रार केलेली आहे ते आमचे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य आहेत, आमचे राजू रोडे असतील, बाकीचे इतर त्यांचे सहकारी असतील, ते पण आमच्या ग्रामपंचायतच्या ह्या दुष्काळ परिस्थितीमध्ये लोकांना लोकांची अडचण आहे त्यांनी ते निदर्शन आणून देण्याचं काम केलेलं आहे. परंतु जी काही सरपंच या नात्यानं किंवा ग्रामपंचायत एक जबाबदार व्यक्ती या नात्यानं साधारणपणे दुष्काळ परिस्थिती असताना आम्ही सतरा फेब्रुवारीला टँकरचा प्रस्ताव या ठिकाणी पंचायत समितीला सादर केलेला आहे. तो सादर केला असताना आता साधारणपणे एक महिना होऊन गेला आणि ते आज सांगतायत. आम्ही वेळोवेळी मी बीडीओशी पण संपर्क केला, प्रत्यक्ष जाऊन भेटलो, तिथं तत्कालीन त्यांचे जे काही टँकर संबंधित जी काही यंत्रणा असेल, निमसे साहेब वगैरे असतील, त्यांना पण जाऊन भेटलो. त्यांनी प्रत्येक वेळेस एका येत्या दोन तीन दिवसात चालू होईल, येत्या दोन तीन दिवसात चालू होईल असेच आम्हाला उडवडीची उत्तर दिलेली त्यांनी. म्हणजे आम्ही सरपंच असतील, म्हणजे मी सरपंच म्हणून मी त्या गोष्टीचा फॉलोअपच घेतला नाही किंवा त्याचा काही पाठपुरावाच केला नाही हे म्हणणं चुकीचं आहे. दीड महिना झाल्यानंतर मी त्यांना विचारणा केली तर ज्यावेळेस आपण सतरा फेब्रुवारीला या ठिकाणी या ठिकाणी प्रस्ताव दिला तर टँकरचं जे अंतर आहे त्यावेळेस ते मांडव मांडवळवरून धोत्र असं अंतर दिलेलं होतं. त्यानंतर मा मांडवळचंच पाणी संपल्या संपल्या असल्या कारणानं त्यांनी पुन्हा याचं मुळा डॅम टू धोत्रे असं अंतर असल्यामुळे त्याला त्यांचं त्यांच्या सांगण्यातून आलं का असा वेळ गेला, परंतु इतका वेळ जाणं अपेक्षित नाही आहे.
त्यांचं म्हणणं एकदम शंभर टक्के बरोबर आहे, इतका वेळ काही कारणच द्यायचं नाही ना. परंतु आम्ही प्रत्येक वेळ गेल्यानंतर प्रत्येक वेळ गेल्यानंतर त्यांनी एक आलं चार दिवस येतो, आठ दिवस येतोय असेच आम्हाला उत्तर दिलेली आणि ह्या उत्तर देता देता इतके दिवस निघून गेलेले आहेत. काळू धरणामध्ये एकदमच पाच टक्के पाणी झालेलं आहे. आमची जी काय काळू डॅमची जी काही विहीर आहे त्या विहिरीला पाणी अपुरं पडून राहिलेलं आहे तिथं. तर ते पाणी काळू डॅमच्या पाण्याची जी योजना आहे ती योजना आमचं गावठाण धोत्रे खुर्द आणि धोत्रे बुद्रुक गावठाणला आम्ही ते पाणी पुरवतो आणि इतर वाड्यावस्था ज्या आहेत गावच्या त्या वाड्यांसाठी आम्ही टँकरचा प्रस्ताव या ठिकाणी सादर केलेला आहे. हे म्हणजे हे जाणीवपूर्वक असं बोलणं मला वाटतं हे तरी प्रथमदर्शनी चुकीचं दिसतंय, कारण या या ठिकाणी सरपंच हा काय वैयक्तिक कोणत्या एकट्याचा नाही आहे, हा संपूर्ण गावचा आहे आणि इथं काय कोणाला एकट्याला टार्गेट करणं की काही असं काही ही गोष्ट नाही का बाबा व्यक्ती कोणाचं तरी एक प्रकरण होतं आणि त्याच्या मी सही नाही केली जाणीवपूर्वक काहीतरी आकसापोटी दोषापोटी असं काही नाही आहे. तर संबंधित जी कागदपत्र असतील त्याच्यामध्ये जे काही आमचा ग्रामसेवक आहेत की जे ग्रामपंचायतचा सचिव म्हणून काम करतात त्यांची या ठिकाणी सही आहे आणि कोणत्या कागदपत्रावर सही नसेल नाही हे हे काही मला माहीत नाही, परंतु जे काही प्रस्ताव दिलेले आहे त्या प्रस्तावावर मी तर परिपूर्ण माझ्या सह्या केलेल्या आहे असं मला म्हणजे आठवतंय.
मी राजीव रोडे, धोत्रे बुद्रुक येथील नागरिक आहे. या धोत्रे बुद्रुक येथील पंचवीस हेक्टर जमीन रोडच्या हद्दीमध्ये जाऊन सुद्धा आजपर्यंत कुठल्याही प्रकारची ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारचा निधी आतापर्यंत कोणत्याही शासना शासनाने कोणत्याही प्रकारचं आतापर्यंत दिलेला नाही. त्यामुळे तरी पण आमच्या धोत्रे बुद्रुक ग्रामस्थांकडून टोल वसुली करण्यात टोल वसुली करण्यात येते, याचा सगळ्या ग्रामस्थांनी निषेध केला आहे. ह्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा आम्ही आतापर्यंत राजकीय नेता असो, कुठल्याही बी विद्यमान आमदार असो, सगळ्यांकडे पाठपुरावा केला, पण कोणी बी ह्या ह्या याच्याकडे कोणी बी लक्ष देऊ नाही राहिलं. त्यामुळे आम्ही सर्वांचा ग्रामस्थांचा सगळ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. कुठल्याही प्रकारचा आम्ही राजकीय नेत्याची गाडी किंवा कुठल्याही प्रकारचे नेता आम्ही गावामध्ये येऊन देणार नाही, यांनी आम्ही सर्वांनी ग्रामस्थांनी निर्णय केलेला आहे.
मी जालिंदर पांडुरंग भांड, ग्रामपंचायत सदस्य, धोत्रे बुद्रुक. धोत्रे बुद्रुक येथे भीषण दुष्काळामुळे पाणी टंचाईचा मोठा एवढा प्रश्न निर्माण झालेला आहे.
इकडं उभं राहायचं
या पाणी टंचाईला तोंड देता देता नागरिकांची नाकीनऊ आलेला आहे. गेली सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये ठराव घेतला होता की वाड्यावर वस्त्यांवर टँकर सुरू करावा. त्यानुसार सतरा दोन सतरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी माननीय गटविकास अधिकारी पारनेर यांच्याकडे प्रस्ताव केलेला होता, परंतु अद्यापही त्या प्रस्तावावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही आणि गावामध्ये एकही टँकर चालू झालेला नाही.
सतरा फेब्रुवारी.
गेली पंधरा दिवसापासून आम्ही सातत्यानं बी डी ओंशी संपर्क साधला, परंतु बी डी ओने आम्हाला उडी उडवाउडीची उत्तरं देऊन त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं की दोन दिवसामध्ये टँकर दोन खेपा मंजूर झालेले आहेत, दोन खेपा तुमच्या गावामध्ये येतील. परंतु आम्ही प्रत्यक्षात जाऊन काल चौकशी केली. चौकशी अंती आम्हाला असं आढळून आलं की त्या ठिकाणी जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव त्यामध्ये काहीतरी पूर्तता अपूर्ण राहिलेली आहे, ती सदर धोत्रे ग्रामपंचायतनं पूर्ण केलेली नाही आणि कुठल्याही प्रकारची कल्पना बी डी ओ साहेबांनी किंवा त्यांच्या कार्यालयानं या ठिकाणी दिलेली नाही आणि ती कार्य कार्यवाही न झाल्यामुळं अद्यापपर्यंत आजही गावामध्ये एकही टँकर चालू झालेला नाही आणि पाण्याची एवढी भीषण अवस्था आहे की आज वस्तुस्थिती आहे की जनावरांसाठी तर पाणी नाहीच नाही, परंतु माणसांना पिण्यासाठी सुद्धा वाडी वस्तीवर कुठल्याही प्रकारचं पाण्याची सुविधा उपलब्ध नाही. त्याबद्दल मी धोत्रे गावचे विद्यमान सरपंच यांनाही वारंवार फोनवर कॉन्टॅक्ट केलं, त्यांनी सुद्धा उडवाउडवीची त्या ठिकाणी उत्तरं दिली. म्हणजे त्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारची सखोल सखोल चौकशी न केल्यामुळं या ठिकाणी ही नागरिकांवर हलापेष्टा सहन करण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच सं त्याच संदर्भात आम्ही काल तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये येत्या चार चार दोन हजार एकोणीस रोजी उपोषणाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. आणि त्याबरोबर आमचा दुसरा प्रश्न असा होता, रोजगार हमीच्या कामासंदर्भात गेली पंधरा दिवसापासून दोनशे ते अडीचशे मजुरांना काम त्या ठिकाणी मिळालेलं नाही. पंधरा दिवसापासून मजूर बसून आहेत. त्याही कामासंदर्भात चौकशी केली असता त्या कामाचा डी पी आर मिळा निघलेला नाही. त्या डी पी आर संदर्भात आम्ही चौकशी केली असता त्या ठिकाणी जो प्रस्ताव आहे ग्रामपंचायत स्तरावरून तो प्रस्तावच त्यांना पोहोचलेला नाही. त्या प्रस्तावावर सदर सरपंचांनी कुठल्याही प्रकारची सहीसुद्धा केलेली नाही असं आढळून आलं. त्या कार्या वरिष्ठ कार्यालयाने ती माहिती दिली आणि त्या माहितीस्तव असं आढळून आलं की जी धोत्रे ग्रामपंचायतची जी यंत्रणा आहे ती कुठंतरी कम कमी पडते आणि या सर्व बाबीचा विचार करून आम्ही सर्व ग्रामस्थांनी येत्या जी दोन हजार एकोणीसची जी लोकसभा आहे या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.